नमस्कार दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. संतोष देवेंद्र टेके, सस्ती, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
बरं, गाव? बरं, तुमचा मोबाईल नंबर?
9921878711.
बरं दादा, आज तुमच्या आपण शेतामध्ये उभा आहो, सोयाबीन शेतामध्ये, आणि तुमच्या हाती हे किट आहे. ह्या सोयाबीनवर तुम्ही हे किट कशी वापरली, कसं काय वापरलं, कधी वापरली, हे सविस्तर सांगा.
हे आम्ही पेरण्या झाल्यानंतर एका महिन्यानं वापरली.
बरं,
कांद्यावर बी हेच वापरत असतो आम्ही.
हां, बरं.
याच्यावर हे एकच फवारा मारला.
कसं काय फरक पडला तुम्हाला या किटने?
या किटनी डबल फवाऱ्याचं कामच नाही पडलं,
असं म्हणजे डबल फवारण्याचं काम नाही पडलं, म्हणजे नेमकं काय फरक झाला आहे सोयाबीनात, काय जाणवतं आपल्याला?
कारण याच्यावर बिमारीच नाही आली ना कोणती नंतर.
कोणती बिमारीच नाही आली?
नाही नाही अजून, कारण हे तुरीवर आम्ही कांद्यावर कशावर बी हेच मारू राहिलो की आम्ही कीटकनाशक दुसरं वापरत नाही.
बरं, काय फरक पडला आहे सोयाबीनाला, दाखवा बरं खाली.
या सोयाबीनला शेंगा जाळ्या जड झाल्या आणि लगे एक बी शेंगीले शेद्र नाही अजून बी.
हां हां, माल भरपूर आहे.
आणि माल असा आहे बुवा, तुम्ही पाहा भरपूर आहे. तुरीवर बी मारलं याला शेंडे कचऱ्याचं काम नाही पडलं त्या किटमुळे.
हां, तुरीवर पण मारलं. हां,
आता डबल एक मारायची आहे, दुसरी नवीन निघलेली किट.
बरं बरं. पण तुरीबद्दल इतर लोकांच्या तुरीपेक्षा कशी आहे तूर?
आपली तूर साहेब आता हे एवढी तास आहे, याला एक पोतं दरवर्षीच होते.
हो का?
मागच्या वर्षीपासून आपण किट वापरू राहिलो.
बरं, आणि असे सोयाबीन आहेत का मग इतर लोकांचे आपण पाहिले तर?
आता लोकांची आता आपल्या शेजारीच आहे, आपण त्यासाठी एक तास तुम्हाला दाखवतो ना, हे फवारलंच नाही ना, तुम्ही पाहून घ्या.
बरं बरं बरं, ठीक आहे. आपण जे प्रयोग सांगितला होता तुम्हाला करायचा, त्याच्यासाठी आपण एका तासावर वापरायचं नाही म्हणून सांगितलं होतं.
हां, लोकांचं बी हां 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 मुद्दाम नाही, आपण शेल्याहून वापरलंच नाही, तुम्ही पाहू शकता.
हां, तर आपल्या शेतातलं एक तास हां, अच्छा,
पाहून घ्या, याच्यावर अलिबातच खत नाही, काही नाही.
हां, या एका तासावर आपली ही किट वापरलेली नाही आहे आपल्या क्षेत्रामध्ये.
हा फरक आहे. नाही क्षेत्रामध्ये धुऱ्यावर
हो ना, हो ना. साईडचं धुऱ्यावरचं जे त्रास आहे त्याच्यातनी आपण एका तासाला हे आपली किट वापरली नाही, आणि इतर सर्व मग आपल्या क्षेत्रातनी हे वापरली आहे.
नाही वापरले. आता बाजूचं शेत पहा, बाजूचे पाहून घ्या, आमच्या तुरी आहेत काय काय आहेत.
हां, तर बाजूचं शेत पण असंच आहे, ते पण सोयाबीन एवढं खास नाही आहे. तर या किटनं आपल्याला चांगला फरक पडला. बरं, काय सांगू शकता आणि इतर शेतकऱ्यांना संदेश तुम्ही या किटबद्दल?
माझं म्हणणं हेच आहे की हे किट वापरल्यामुळे तुम्हाला आरोग्यासाठी सुद्धा आहे, तोंडाची आग करत नाही. नाही तर बाकीचे जे केमिकल आहेत की रातभर माणूस झोपू देत नाही, कारण आपण हेच खाऊ राहिलो.
हां <laughs> हो
आपणच काल वीस की होता वेळ हे किट अशी आहे जैविक की याच्यामुळे आपल्याला पिकं होऊ राहिलं आणि जास्त फवाऱ्याचा खर्च बी नाही, शरीराला घातक नाही.
बरं, तुम्हाला आजूबाजूनं काय ॲव्हरेज लागते सोयाबीनला?
मला दरवर्षी साहेब मागच्या वर्षीपासून 10 एकरी लागू राहिला.
एकरी?
यंदा मला 2-3 जणांना 15-20 लागेल असे लोक म्हणून राहिले.
बरं बरं. आजूबाजूला काय ॲव्हरेज लागते?
3-4.
3-4चा ॲव्हरेज आजूबाजूच्या शेतकऱ्यांना लागते. आणि आपलं हे प्रोडक्ट वापरून तुम्हाला कमीत कमी 10च्या वरच ॲव्हरेज?
10च्या मागच्या वर्षी नाही तर मला पहिले 5 आणि 4च होय.
5 आणि 4 होत होता. आता गेल्या वर्षीपासून तुम्हाला 10च्या वरच ॲव्हरेज लागून झाला. या वर्षी पण
साहेब, ते दुकानावर मी बसलेलो होतो कृषी केंद्रात, तिथं काळे साहेब आले, त्याने हे फवारा म्हटलं, म्हणून मागच्या वर्षीपासून आपल्याला याची माहिती पडली.
बरं बरं.
नाही तर आपण हेच फवारत होतो हे बाकी औषधा.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.